जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण एकही रुपया खर्च न करता अगदी सोप्या पद्धतीने हा चॉकलेट केक बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी यामध्ये कुठलंच चॉकलेट वापरलेलं नाही, अगदी घरातल्या साहित्यातनं बनवलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर केक बेक करताना सर्वप्रथम आपण हे केक टिन घेतलेलं आहे, याला तूप लावून घ्यायचं आणि कढई मी आधीच गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी कुकरचा डबा पण वापरू शकतात. आता यामध्ये मी सिंपल पेपर वापरलेला आहे व त्याला परत एक वेळेस चमच्याने तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. तर आपला केक टिन पण तयार आहे. साहित्य बघणार आहोत. तर 2 चम्मच मी दही घेतलेलं आहे. पिठी साखर घेतलेली आहे 1/4 वाटी. तेल घेतलेलं आहे 2 ते 3 चम्मच. त्यानंतर कोको पावडर घेतलेली आहे 4 चम्मच. तर कोको पावडर तुम्ही किराणा दुकानामधनं आणू शकतात, 40 रुपयाला पॅकेट मिळतं. 1 वाटी मैदा घेतलेला आहे. सर्व साहित्य मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दूध थोडं थोडं करून वापरूया. तर दूध या ठिकाणी आपण 1/4 वाटी घालणार आहोत. आता परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण नेहमी बाहेरनं केक आणतो, त्यामध्ये काय असतं काय नाही आपल्याला माहीत नसतं. तुम्ही जर अशा पद्धतीने केक जर बनवला ना तर अगदी सोप्या पद्धतीने होतो. Baking powder, baking soda, half चम्मच बेकिंग सोडा, 1 चम्मच बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि जे राहिलेलं शिल्लकचं दूध होतं ते घालून घेतलेलं आहे. परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपलं चॉकलेट एसेन्स राहून गेलेलं होतं, 2 ते 3 ड्रॉप घालून घ्यायचे व परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी आपण एक वस्तू वापरून हा चॉकलेट केक तयार करणार आहोत. तर बॅटर तयार झालेला आहे, केक टिनमध्ये काढून घ्यायचा आहे. आता फक्त डबा हा टॅप करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी कढई आपण तापायला ठेवलेली होती त्यामध्ये हा केक म्हणजे बेक करण्यासाठी 45 मिनटं लागतात, तो ठेवून घ्यायचा. यावरती थोडं वजन ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता 45 मिनिटांनंतर पूर्ण केक आपला हा तयार झालेला आहे. क्रॅक गेलेले असले तरीही काही हरकत नाही, खूप छान होतो हा. 5 ते 10 मिनटं थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण अर्धा ग्लास पाणी वापरणार आहोत. तर 2 ते 3 चम्मच मी कोको पावडर घेतलेली आहे. साखर घेतलेली आहे 3 चम्मच. आता हे एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि या ठिकाणी आपण 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि एक स्मूदीसारखं स्लरी तयार करून घ्यायची. आता हे आपण हे जे गनाश बनवायचं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं.
10 ते 15 मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेरून चॉकलेट न आणता, कंपाऊंड चॉकलेट न आणता असा तुम्ही सिरप बनवून किंवा ही सिरपनं खूप छान लागते, असा सिरप घट्ट बनवून तुम्ही वापरू शकतात. यामध्ये मी चॉकलेट एसेन्स घातलेला आहे. तर बघू शकता दाटसर असं हे तयार झालेलं आहे. 10 ते 15 मिनटं व्यवस्थित हे उकळून घ्यायचं आहे. आपला केक थंड झालेला आहे. याच्या कडा सोडवून घ्यायच्या, म्हणजे मोकळ्या करून घ्यायचा, म्हणजे केक जरा पटकनच डब्यातनं बाहेर निघेल. तर बघू शकता तुम्ही किती छान असा स्पॉन्ज आलेला आहे केकला. अगदी सॉफ्ट असा हा केक तयार झालेला आहे. आता टूथपिक घ्यायची आणि त्याने असे छिद्रे करून घ्यायचे, म्हणजे आपण जे सिरप तयार केलेले चॉकलेट सिरप ते यामध्ये पटकन ऑब्झर्व होतो. हवं तर तुम्ही चॉकलेट कंपाऊंड वापरू शकता या ठिकाणी, पण ही जरा सोपी पद्धत पडते आणि ज्यांना बजेटमध्ये बनवायचा असला तर असा केक तुम्ही बनवू शकतात. तर बघू शकता आता हा पूर्ण तयार झालेला आहे. यावरती आपण जे सिरप बनवून घेतलं चॉकलेटचं ते घालून घेणार आहोत. गरम असताना, थोडं हलकं गरम असताना घातलं तरीही चालतंय. जे राहिलेलं होतं ते असं पसरवून घ्यायचं. आता यावरती मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे. पिस्ता पण वापरू शकतात तुम्ही किंवा अक्रोडचे तुकडे ते पण करून असे सजवू शकतात. तर बघू शकता किती छान असा हा केक तयार झालेला आहे. कमी बजेटमध्ये होतो आणि अगदी सोपी पद्धत आहे. नवीन असाल त्यांनासुद्धा जमेल. तर असा आपला हा चॉकलेट केक तयार झालेला आहे. मस्त फ्रीजला 1 तास ठेवून घ्यायचा. थंड झाल्यानंतर असा मस्त कापायचा आणि खायचा. मुलं काय मोठेसुद्धा याला आवडीने खातील. तर बघू शकता तुम्ही छानपैकी आपला हा केक तयार झालेला आहे. तर मी याला 1-1.5 तास थंड करून घेतला फ्रीजमध्ये, म्हणजे ठेवून घेतला आणि बघू शकता कापताना किती सॉफ्ट असा हा केक कापला जातो, सहज कापला जातो व अगदी सॉफ्ट असा खायला पण खूप छान लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा केक तुम्ही जर बनवला ना तर कुणाचाच विश्वास बसणार नाही की हा तुम्ही या पद्धतीने बनवलेला आहे. तर झाला ना आपला कमी खर्चामध्ये हा केक तयार. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.